भारतीय खेल प्राधिकरण यांच्या वतीने आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे नवीन मल्लांची भरती प्रक्रिया दिनांक एकोणतीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात येणार असून त्यासाठीची निवड चाचणी ही आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण या ठिकाणी आयोजित केली गेलेली असल्याची माहिती विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. भारतीय खेल प्राधिकरणाच्या वतीने निवड चाचणी प्रक्रिया होणार असून शासकीय कुस्ती कोच रुपेंदर पुनिया व आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक एन I S राष्ट्रीय कुस्ती पंच भरत नायकल सर यांच्या उपस्थितीत व निदर्शनाखाली ही निवड चाचणी प्रक्रिया पार पडणार आहे. आत्मा मालिक कुस्ती केंद्राला दोन हजार सहा पासून भारतीय खेल प्राधिकरणाची मान्यता आहे. आजपर्यंत आत्मा मालिकमधून चार विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर सहभाग नोंदवून पदके मिळवली आहेत. भारतीय खेल प्राधिकरण मार्फत आयोजित केलेल्या या निवड चाचणी प्रक्रियेकरिता वयवर्ष दहा ते सोळा वयोगटातील नवीन मल्लांची भरती केली जाणार आहे. निवड चाचणी प्रक्रियेतून निवड झालेल्या मल्लांना आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे प्रशिक्षणासाठी राहणे अनिवार्य आहे, असे आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक भरत नायकल यांनी सांगितले आहे. निवड चाचणी प्रक्रियेला येथेवेळी मल्लांनी जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय स्तरावरील प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळेचा बोनाफाईड, आधार कार्ड, चार पासपोर्ट साईज फोटो, स्वतःचे बँक पासबुक आदी सर्व कागदपत्रांची मूळ प्रत व झेरॉक्स सोबत घेऊन येणे येणे अनिवार्य आहे. या मल्लांना भारतीय खेल प्राधिकरणातर्फे दरमहा एक हजार रुपये मानधन तसेच दरवर्षी एक स्पोर्ट किट दिले जाते. तरी संपूर्ण महाराष्ट्रातील मल्लांनी या निवड चाचणीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे हजर राहावे, असे आवाहन विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी या पत्रकार परिषदेतून केलेले आहे.
आत्मा मालिक आत्मा मालिक कुस्ती केंद्र हे स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांनी स्पॉन्सर केलेलं कुस्ती केंद्र आहे. दोन हजार सहापासून स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाचं अ, कुस्ती केंद्र म्हणून हे अ, आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातल्या नऊ अ, साईच्या केंद्रापैकी एक केंद्र आहे आणि दरवर्षी पंचवीस ते तीस मल्लांची निवड स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया ही निवड चाचणीद्वारे करत असते आणि या वर्षीची ही निवड चाचणी एकोणतीस आणि तीस एप्रिल रोजी कोकमठाणच्या आत्मा मालिक कुस्ती केंद्रामध्ये होती आहे आणि महाराष्ट्रातल्या दहा ते सोळा वर्षे वयोगटाच्या अ, पैलवानांना या अ, निवड चाचणीसाठी हजर राहण्याची संधी आहे आणि त्यातून अ, साधारणपणे एक हजार रुपये प्रति महिना ही अ, साई अ, खास या निवड निवडलेल्या विद्यार्थ्यांना, पैलवानांना देत असते. तर या संधीचा लाभ महाराष्ट्रातल्या या वयोगटाच्या पैलवानांनी घ्यावा, असे आवाहन आत्मा मालिक कुस्ती केंद्राच्या वतीने आम्ही करत आहोत. आत्मा मालिक.